तुमच्या प्रयत्नांना जर यश मिळत नसेल असं तुम्हाला वाटतंय तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या कार्ड्सना तुम्ही आजवर अनेक ठिकाणी पाहिलं असेल. आज इंस्टाग्रामवर लाखो हजारो टॅरो कार्ड रीडर्स जन्माला आलेले आहेत. मात्र टॅरो कार्ड्स म्हणजे नक्की काय? असे काही विशिष्ट कार्ड्स असतात ज्यांच्या मदतीनं तुमचं भविष्य सांगता येतं, तुम्हाला गायडन्स मिळवता येतो. मात्र आजचा हा व्हिडिओ या टॅरो कार्ड्स बद्दलचा नसून तर या टॅरो कार्ड्सचं डिझाईन करणाऱ्या एका कलाकाराबद्दलचा आहे. या कलाकारानं तिचं संपूर्ण आयुष्य यश मिळवण्याच्या प्रयत्नात घालवलं, मात्र आयुष्यभर तिला मिळाला तो फक्त एकांतवास आणि अपयश. मात्र हिच्या मृत्यूच्या पश्चात असं काहीतरी चमत्कारिक घडलं ज्यामुळे आज तिचं नाव जगभरात अजरामरच झालेलं नाहीये, तर हजारो टॅरो कार्ड रीडर्स आज रीडिंग करताना तिच्या नावानं प्रार्थना देखील करतात. तुम्ही कधी रायडर वेट टॅरो डेक पाहिला आहे का? नाही? तर हा आहे रायडर वेट टॅरो डेक, जगातला सगळ्यात प्रसिद्ध असा टॅरो डेक. हा प्रसिद्ध यासाठी आहे कारण याच्यावरची जी चित्र आहेत ती अतिशय स्पष्ट आहेत आणि आकर्षक आहेत. कार्ड पाहताच कार्ड कशाबद्दलचं आहे, कार्डला काय म्हणायचंय हे चटकन समोरच्याच्या लक्षात येतं. मात्र या कार्डचं डिझाईन करणाऱ्या कलाकाराचं नाव होतं Pamela colman smith. पमेलाचा जन्म अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये जमायकामध्ये झाला. लहानपणापासूनच तिला गूढ गोष्टींची आणि लोककलेची नितांत आवड होती. तिचं खरं शिक्षण इंग्लंडमध्ये झालं आणि त्यानंतर ती प्रॅट इन्स्टिट्यूट न्यूयॉर्कमध्ये पुढे शिकायला गेली. मात्र त्यावेळचा काळ हा अत्यंत कठीण होता. स्त्रियांना कलाकार म्हणून तितकीशी ओळख मिळत नसे. पमेलाची चित्र वेगळी असायची, त्यात एक गूढता होती, एक वेगळेपण होतं, मात्र तरी तिला तितकीशी ओळख मिळत नव्हती. एकोणीसशे एक मध्ये ती वेट नावाच्या एका गूढ तज्ज्ञाला भेटली. वेट हा एक गूढवादी लेखक होता ज्याला टॅरो डेक बनवायचा होता. मात्र त्यासाठी त्याला एका चित्रकाराची गरज होती जो त्याच्यासाठी हे टॅरो डेक डिझाईन करेल, आणि ती संधी पमेलाला मिळाली. पमेलाने अठ्ठ्याहत्तर कार्ड्स असलेली चित्र बनवली, म्हणजेच एक टॅरो डेक बनवलं आणि तेव्हापासून जन्माला आलं रायडर वेट टॅरो डेक. मात्र खरी शोकांतिका तर पुढेच आहे. रायडर वेट टॅरो डेक अत्यंत प्रसिद्ध झाला. त्याच्या लाखो हजारो कॉपीज विकल्या गेल्या, लाखो डेक्स लोकांनी विकत घेतले, मात्र पमेलाला त्याच्यातला एक पैसाही मिळाला नाही. का? पमेलाला स्वतःच्या कामाचं श्रेय का मिळालं नाही? जेव्हा रायडर वेट टॅरो डेक प्रसिद्ध झाला तेव्हा नावावरूनच कळतंय की त्याच्यात रायडर आणि वेट या दोनच व्यक्तींची नावं होती. पमेलाचं नाव कुठेही नव्हतं. पमेलाने स्वतःच्या कार्ड्सची रॉयल्टी देखील घेतली नव्हती. अनेक कलाकारांना व्यवहार ज्ञान थोडंसं कमी असतं आणि दुर्दैवानं पमेला देखील त्यातलीच एक होती. रॉयल्टी मागायचं तिच्या लक्षातच आलं नाही. एकदा तिने डेक रायडर वेट यांना विकले, त्यानंतर तिचे त्या कार्ड्सवरचे हक्क नाहीसे झाले.
ती काळाची देखील बळी ठरली, कारण तो काळ हा पुरुष कलाकारांचा होता. स्त्री कलाकारांना तितकीशी ओळख मिळत नसे आणि त्यामुळेच पमेला देखील स्वतःच्या कामाबद्दल, स्वतःच्या कलेबद्दल काहीशी अंडर कॉन्फिडंटच होती. त्यामुळे स्वतःचा योग्य हक्क मागायला ती विसरून गेली किंवा तिला तेवढी हिंमत झाली नाही. एकोणीसशे एक्कावन्न मध्ये कॉर्नवेल या ठिकाणी पमेलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. शेवटपर्यंत ती आर्थिक अडचणीतच होती. तिचा टॅरो डेक प्रसिद्ध झाला, लाखो डेक्स विकले गेले, तरी सुद्धा तिला त्यातून काहीच आर्थिक फायदा झाला नाही. आयुष्याच्या शेवटच्या घटकेला देखील ती लोकांच्या संपूर्णपणे विस्मृतीत गेली होती. मात्र म्हणतात ना, कोणत्याही कलाकारानं मनापासून केलेलं काम कधीही वाया जात नाही, काळ त्याच्यावर अन्याय होऊ देत नाही. एकोणीसशे सत्तर या सालामध्ये न्यू एज मुव्हमेंट म्हणजेच नवीन वयातील गूढवाद हा जन्माला येऊ लागला आणि तेव्हाच लोकांना टॅरो डेक, ज्योतिषशास्त्र, ॲस्ट्रॉलॉजी या सगळ्या गोष्टींमध्ये आवड निर्माण होऊ लागली. जास्तीत जास्त लोक टॅरो डेक्स विकत घ्यायला लागले आणि त्यातले सगळ्यात प्रसिद्ध टॅरो डेक होता तो म्हणजे Rider Waite tarot deck. Rider Waite या टॅरो डेकवरची जी चित्र होती ती लोकांना समजण्यासारखी होती, समजायला सोपी, तितकीच आकर्षक होती. या चित्रांमुळेच लोकांच्या मनात कुतूहल निर्माण झालं की अरे, हे चित्र बनवली कोणी, या चित्राचा डिझायनर कोण आहे. आणि तेव्हा पमेला कोलमन स्मिथचं नाव उभरून आलं. लोकांनी तिच्या नावाला आणि तिच्या चेहऱ्याला टॅरो डेकमध्ये स्थान दिलं. जर तुम्ही आज रायडर वेट टॅरो डेक विकत घेतला तर त्याच्यात सगळ्यात पहिलं कार्ड ह्या Pamela colman smith या नावाचं कार्ड असेल, त्याच्यावर तिचा फोटो असतो आणि तिच्याबद्दलची माहिती देण्यात आलेली असते. टॅरोच्या अनेक जाणकारांनी पमेला कोलमॅन स्मिथची ओळख जगासमोर आणली आणि तिच्याबद्दल जास्तीत जास्त चर्चा होऊ लागली, कॉन्व्हर्सेशन्स होऊ लागले आणि आज जगभरात तिचं नाव प्रसिद्ध झालेलं आहे. असं म्हणतात की टॅरो रीडिंग करताना एका रीडरला देवाचीच प्रार्थना करायची नसते, तर असंख्य हीलर्सची प्रार्थना करायची असते. त्याचबरोबर ज्याने हा डेक बनवला त्या क्रिएटरची देखील प्रार्थना करायची असते. आणि म्हणून जेव्हा तुम्ही टॅरो रीडिंगला सुरुवात करतात तेव्हा सर्वप्रथम तुम्ही पमेला कोलमॅन स्मिथचं नाव घेऊन प्रार्थना करतात की मला या रीडिंगमध्ये यश दे, माझ्या हातून हे रीडिंग चांगलं होऊ दे. विचार करा, ही बाई जिवंतपणी दुर्लक्षित राहिली, मात्र तिच्या मृत्यूनंतर तिला प्रसिद्धी मिळाली आणि आज ती अजरामर झाली. मित्रांनो, प्रत्येक कलाकाराचं सगळ्यात मोठं स्वप्न आणि सगळ्यात मोठी इच्छा काय असते? तर यशस्वी व्हावं, पैसे कमवावे, प्रसिद्धी मिळवावी. नाही, याहून एक मोठं स्वप्न हे असतं की माझ्या मृत्यूनंतर देखील माझं नाव अजरामर राहावं.
असे अनेक कलाकार असतात ज्यांनी जिवंतपणी खूप पैसा कमवला, प्रसिद्धी कमवली, मानसन्मान मिळवला, मात्र त्यांची कला ही मिडिओकर किंवा ॲव्हरेज असल्या कारणानं त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची तितकीशी चर्चा झाली नाही, त्यांचं नाव विस्मृतीत पडलं. मात्र असे अनेक कलाकार आहेत जे जिवंतपणी मात्र हालअपेष्टांमध्ये जगले, मात्र त्यांच्या कलेचा दर्जा इतका उच्च होता की त्यांच्या मृत्यूनंतर देखील त्यांचं नाव अजरामर झालं. मात्र मला असं वाटतं की एका खऱ्या कलाकाराचं यश हे मृत्यूनंतर नाव अजरामर होण्यात दडलेलं आहे. यावरून आपण काय शिकलो मित्रांनो, की जर स्वतःच्या कलेवर तुमचा विश्वास नसेल तर ती तुमची सगळ्यात मोठी चूक आहे. जर तुम्हाला आज यश मिळत नसेल हरकत नाही, उद्या यश मिळत नसेल तरी हरकत नाही, तुम्हाला अनेक वर्ष स्वतःच्या कलेवर विश्वास ठेवायचा आहे. तुम्हाला अगदी आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत स्वतःच्या कलेवर विश्वास ठेवायचा आहे, कारण काही काही वेळा हे यश हे तुमच्या मृत्यूनंतर देखील मिळू शकतं. कारण मृत्यू हा आपल्या देहाचा होणार आहे, आपल्या कलेचा कधीच मृत्यू होणार नसतो. कला ही अजरामर असते आणि कोणताही क्षण कलेसाठी हा महत्त्वाचा ठरू शकतो आणि ती कला कधीही फेमस होऊ शकते, यशस्वी होऊ शकते. ते आपल्या हातात नाही. आपल्या हातात काय आहे तर कलेची निर्मिती करणं हे आपल्या हातात आहे आणि त्यावरच आपला फोकस असला पाहिजे एक कलाकार म्हणून. यापुढे जेव्हा तुम्ही टॅरो कार्ड्स कधीही पाहाल तेव्हा त्यात पमेला कोलमन स्मिथचं चित्र नक्की पहा. त्यात तुम्हाला एका अशा बाईची गोष्ट दिसेल जिचं स्वतःचं नाव काळाच्या विस्मृतीत गेलं, मात्र तिने बनवलेल्या कलेनं लोकांचं भविष्य दाखवलं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, याने तुमच्या आयुष्यात काहीतरी क्वालिटी ॲड केली असेल, नवीन माहिती तुम्हाला मिळाली असेल, प्रेरणा मिळाली असेल, तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.